वैराग इथे दोन घरफोड्यात दोन लाख बत्तीस हजारांचा मुद्देमाल चोरी अज्ञात चोरट्यावर वैराग पोलिसात गुन्हा दाखल बार्शी तालुक्यातील वैराग इथे दिनांक आठ फेब्रुवारी रोजी सायंकाळी सहा वाजण्याच्या ते नऊ फेब्रुवारी रोजी सकाळी साडेसात वाजण्याच्या दरम्यान जामदार प्लॉट आणि शारदादेवी नगर नगर मोहरोड वैराग या दोन ठिकाणी अज्ञात चोरट्याने दोन लाख बत्तीस हजारांचा मुद्देमाल चोरी केला यामध्ये जामदार प्लॉट येथील जामदार यांच्या घरातून तीस हजार रुपये किमतीचे तीन चांदीचे करंड चाळीस हजार रुपये किमतीची एक सोन्याची अंगठी त्यामध्ये मोती असलेली चाळीस हजार रुपये किमतीची पाच ग्रॅमची अंगठी त्यात पुष्कराज खडा असलेली चोवीस हजार रुपये किमतीचा चांदीचा गणपती तसेच ऐंशी हजार रुपये रोकड तर रोप गपूर बागवान राहणार शारदा देवी नगर मोहोर रोड वैराक यांच्या घरातून दहा हजार रुपये किमतीचे चांदीचे पंजन अठरा हजार रुपये किमतीचे गळ्यातील चेन आणि वाळे आणि आठ हजार रुपये किमतीचे रेडमी आणि ओप्पो कंपनीचे दोन मोबाईल असा एकूण दोन लाख बत्तीस हजार रुपयांचा मुद्देमाल अज्ञात चोरट्यांनी लंपास केला याबाबत सारिका अभिराज जामदार यांनी दिनांक नऊ फेब्रुवारी रोजी रात्री सव्वा नऊ वाजण्याच्या सुमारास वैराग पोलिसात गुन्हा दाखल केला असून वैरागचे पोलीस निरीक्षक कुंदन गावडे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस सब इन्स्पेक्टर प्रतापसिंह जाधव या घटनेचा पुढील तपास करत आहेत